Gunjan recipe मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलू मटर सँडविच करणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम झाले की फोडणीसाठी मी जिरं टाकून घेणार आहे. आपले जिरे तडतडले की त्यामध्ये किसून घेतलेलं आलं आणि बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची आपण हे एक पाच मिनटं फ्राय करून घेणार आहोत. एक पाच मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये ओला वाटाणा मी इथे शिजवून घेतलेला आहे तो टाकून आपण एक दोन मिनटं हलवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये उकडून घेतलेले चार बटाटे टाकून आपण त्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. सुरुवातीला पावभाजी मसाला एक चमचा, हिंग अर्धा चमचा, धणे जिरे पावडर एक चमचा, पाव चमचा हळद, लाल तिखट, हे सर्व आपण ह्याच्यामध्ये मी गरम मसाला देखील टाकलेला आहे. हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया किंवा पावभाजीच्या मॅशरनी आपण ही भाजी मॅश करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला सुंदर असा कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे पुन्हा सर्व एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने आपली सँडविचची भाजी तयार झालेली आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊया. हिरवी चटणी तयार करण्यासाठी मी इथं मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पाने, फुटाणा डाळ एक ते दीड चमचा, दोन पाकळ्या लसूण, एक हिरवी मिरची, कढीपत्त्याची सात ते आठ पाने, लिंबाचा रस एक चमचा, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर, थोडेसे पाणी टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया आणि ब्रेडला मी एका ब्रेडला हिरवी चटणी आणि एका ब्रेडला टमॅटो केचप लावून घेणार आहे. हिरवी चटणी लावली त्या ब्रेडवर मी भाजी लावून घेते आणि त्यावरच मी आता मोझरेला चीज खिसून घेणार आहे. साधे चीज टाकले तरी चालेल, माझ्याकडे मोझरेला चीज होते म्हणून मी मोझरेला चीज टाकून घेतलेले आहे. आणि त्याच्यावर आता आपण दुसरा ब्रेड ठेवून आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण बटर लावून घेऊया आणि त्याच्यावर हे तयार केलेलं आलू मटर सँडविच ठेवू. क्रिस्पी होईपर्यंत आपण दोन्ही साईडनी बटरवर छान असं भाजून घेणार आहोत. खरपूस होईपर्यंत ब्रेड मी हे भाजून घेणार आहे. मध्ये आधी पुन्हा एकदा बटर लावून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले ब्रेड सँडविच तयार झालेले आहे. हे आपण हिरवी चटणी किंवा टमॅटो केचप बरोबर सर्व करू शकतो. मी तुम्हाला एक सँडविच कट करून दाखवते. छान असं आपलं सँडविच झालेलं आहे. अशा पद्धतीने आलू मटर सँडविच तयार.